गुड मॉर्निंग योगसाधक बंधू भगिनी, आपण पोटावरील फॅट्स कमी करण्याच्या कृती पाहत आहोत. त्यामध्ये आपण जवळजवळ चार पार्ट्स केलेत. प्रत्येक पार्टमध्ये छोट्या छोट्या कृती सुचवल्यात, चार ते पाच. आज आपण पाचव्या भागामध्ये त्यातल्याच काही कृती पाहणार आहोत. मी प्रत्येक वेळी सांगितलंय की तुम्ही पोटावरील क्रिया करण्याच्या आधी बंध लावा. बंध लावणे हे थोडक्यात दाखवतो. साधी मांडी घालून बसलोय, पद्मासनही घालता येईल किंवा साधी मांडी. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवलेत. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून दिला की मुख्य पोट आत घेत उड्डाण बंध लावायचा आणि ओटी पोट आत घेत मूलबंध लावायचा. बरोबर? पोट दोन्ही प्रकारे आत गेलं, मुख्य पोट आणि ओटी पोट, की पाच काउंट करायचे, सोडून द्यायचं. ठीक आहे, पुन्हा दाखवतो. श्वास घेतलाय, श्वास सोडून दिला, पोटात मुख्य पोटात गेले उड्डाण बंध, ओटी पोटात गेले मूलबंध. ठीक आहे, दोन्ही बंध लावलेत आणि शांत थांबलोय. पाच काउंट करणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. मी शॉर्ट व्हिडिओमुळे वेगात अंक घेतले, तुम्ही थोडे स्लो घ्या. पाच काउंटचा एक एक आवर्तन, दोन आणि तीन असे तीन वेळा केल्यानंतर पुढच्या क्रिया करायच्या. ठीक आहे, चला आता आपण यानंतर आजच्या नवीन क्रिया पाहू. नवीन क्रियांमध्ये आधीचे व्हिडिओज तुम्ही बघा, एक एक दिवस रिपीट केला तरी चालेल. पहिला एक दिवस, दुसरा एक दिवस, अशा प्रकारे. पाठीवरती आल्यानंतर दोन्ही प्रकारे जर तुम्ही सुरुवात करणार असाल तर तुम्हाला स्वतंत्रपणे सायकलिंग करून घेता येईल. हे कशासाठी तर मसल्स मोकळे करण्यासाठी पोटाचे आणि कमरेचे, म्हणजे ताण येणार नाही. नाहीतर काय होईल, त्याला एखाद्या मसलला क्रॅम्प येईल. वॉर्मअप केल्यानंतरच करत चला. अशा प्रकारे तुम्ही एक राऊंड करू शकता बाराचा आणि रिव्हर्समध्ये एक राऊंड बाराचा. ठीक आहे, बारा राऊंड एक आवर्तन. यानंतर आपण द्रोणासन करणार आहोत, पण त्यासाठी पुन्हा कमरेतले स्नायू सैल असावेत म्हणून आपण दुसरी कृती बघू. पवनमुक्तासन करायचे. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून घ्यायचेत, दोन्ही हातांनी होल्ड करायचे पोटाला, गुडघ्याला. यामध्ये पोटातला जो गॅस आहे तो मोकळा होतो आणि इतर पचनक्रियांमध्ये मदत होते. श्वास घ्यायचा आहे, सोडून द्यायचा आहे, डोकं वर, नाक गुडघ्यापर्यंत किंवा डोकं. आता मला बोलायचं असल्यामुळं मी वरती डोकं पूर्ण घेत नाही. आलंय लक्षात? पुन्हा करून दाखवतो. श्वास घेतलाय, श्वास सोडून दिला, डोकं वर घेतलं, कपाळ गुडघ्याला लावले आणि पाच काउंट केलेत. ठीक आहे, पुन्हा तीच कृती दुसऱ्या पायाने करणार आहे. श्वास घेत पुन्हा श्वास घ्या, सोडून द्या, जाऊ द्या डोकं वर वर.
एवढं जरी येत असेल, समजा एखाद्याचं पोट मोठं आहे आणि एवढं आलं तरी काय हरकत नाही. पाच काउंट करायचे आणि सोडून द्यायचे. आता आपण मुख्य क्रिया बघू त्यातल्याच. समजून घेतलंय, पहिला बंध लावला, त्यानंतर दुसरं सायकलिंग करून पोट मोकळं करून घेतलंय, कमरेचे स्नायू मोकळे केले थोडे, मग पवनमुक्तासन केलं. आता आपल्याला द्रोणासन करायचं आहे. द्रोणासन म्हणजे पोटावरती भरपूर ताण येतो. <clears throat> दोन्ही हात कमरेजवळ ठेवलेत, पाय गुडघ्यात दुमडून घेतलेले आहेत. श्वास घेत दोन्ही पाय नव्वद अंशाच्या कोनात, हळूहळू पाय खाली, पुन्हा खाली आणि दोन्ही हात गुडघ्याच्या बाजूला. आता इथे या पोटाच्या मसलवर खूप ताण आलाय. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या, सोडून द्या. हे किती वेळ करायचं असा प्रश्न तुमच्या मनात येईल. <clears throat> सुरुवातीला तुमचं पोट थरथरायला लागेल, ते थोडं थरथरायला लागले की तिथं थांबून घ्यायचं, आसन सोडून द्यायचं. परत एकदा दाखवतो. आता मला सराव असल्यामुळे ते लवकर होणार नाही सर थरथर, ठीक आहे. म्हणजे हे स्नायू यांच्यावरती ताण आला की थोडं थांबायचं. जर तुम्ही आठ दिवसानंतर कराल तर मात्र तुमचा कालावधी वाढवता येईल. परत दाखवतो. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घेतलेत, श्वास घेतलाय, सोडून दिलाय. दोन्ही पाय नव्वद अंशाच्या कोनात, हळूहळू शरीरवर, दोन्ही हात इथे ठेवता येतील, असे वर ठेवता येतील. आणि शरीर जेवढं अधिक वर घ्याल तेवढं पाय खाली घ्या. एक, दोन, आता एकदम स्टिफनेस येते पोटाला. तीन, चार, पाच. समजलं? आपण द्रोणासन केलेलं आहे. <clears throat> पोट आपण प्रेस केलं. आता थोडंसं पोट काय करू, आणखी त्याचा ताण वाढव. सोपी कृती आहे पण ताण भरपूर येईल. नौकासन दाखवतो. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घेतलेत, पाय नव्वद अंशाच्या कोनात, हळूहळू पाय खाली, दोन्ही हात डोक्याच्या वर. एक, दोन, तीन, चार, पाच. आलंय लक्षात? द्रोणासन केलं, नौकासन केलं. ओके. आता आपण पोटावरती ताण वाढवला होता, ह्यालाच थोडासा सैल करायचे सेतुबंधासन करून, म्हणजे तीन क्रिया या तुम्हाला लक्षात येतील. आता त्यात पोटावर ताण येणार नाही, पण पोटाचे मसल्स थोडे रिलीज होतील. दोन्ही पाय जवळ घेतलेत, श्वास घेत शरीर वर घेतलंय, दोन्ही हात कमरेखाली सरकवलेत, दोन्ही गुडघे मात्र लांब ठेवलेले नाही, जवळ घेतलेत. ठीक आहे. एक, दोन, बरगाड्यांना छान ताण मिळतोय, पोटावरचे स्नायू ताणले जातात, पाठीला दाब येतोय मागून. पण ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे त्यांनी हे करायचं नाही. हाय बीपी ज्यांना असेल त्यांनी करायचं नाही. तीन, चार, पाच. आले लक्षात? आपण तीन महत्वाच्या कृती समजावून घेतल्या. द्रोणासन, त्याआधी पवनमुक्तासन केलं, द्रोणासन केलं, त्यानंतर नौकासन आणि सेतुबंधासन. सेतुबंधासन परत दाखवतो. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ, दोन्ही हात कमरेजवळ, श्वास घेत शरीरवर, दोन्ही हातांनी कमरेला आधार द्यायचा आहे. पाय व्यवस्थित जमिनीवर रेस्ट. छान श्वास घ्यायचा, सोडायचा. श्वास कोंडून धरायचा नाही, कुठल्याच आसनात श्वास कोंडून धरायचा नाही. पाच काउंट करायचे. Okay, relax. चला, आपण काय केलंय मी पुन्हा एकदा रिवाइज करतो. सुरुवातीला बंध लावलेत, त्यानंतर पाठीवरती येऊन सायकलिंग केलंय, वन साइड रिव्हर्स साइड, बरोबर. त्यानंतर पवनमुक्तासन केलं. या तिन्ही गोष्टींनी आपण पोटाचे स्नायू क्रियाशील केले आधी, ठीक आहे. या तीन नंतर द्रोणासन केले, मुख्य आसन, नौकासन केलंय, पोटावर ताण, आणि तिसऱ्या याच्यामध्ये सेतुबंधासन केलं, ज्यात पोट रिलीज केलं. समजलं? आजच्या ह्याच्यात आपण तीन नव्या कृती शिकलो आणि तीन आधीच्या होत्या. चलो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. नियमित क्लास येतो, त्याला जॉईन करा. आणि आपण दोन प्लेलिस्ट केलेले आहेत. पहिली आहे बिगिनर्ससाठी, त्यामध्ये आपण सोपे आसनं चौसष्ट दिवस दिलेले आहेत, ते फ्री आहेत. आणि दुसरी लिस्ट आहे इंटरमिडिएटसाठी, चौसष्ट दिवस पूर्ण झाल्यानंतर ते पंचावन्न दिवस आहे, म्हणजे तुमचा एकशे वीस दिवसांचा क्लास तुम्हाला फ्री मिळेल आणि तो तुम्ही परत रिपीट करू शकता. ओके, क्लासला पाहण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा आणि आसन आवडलं असेल तर लाईक करा. ओके.